वर्षभरापूर्वी बंद झालेला matunga z bridge पुन्हा सुरू होतोय. ब्रिज धोकादायक झाल्यानं दोन हजार तेवीसमध्ये याचं पाडकाम करण्यात आलं होतं. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत होते. माटुंगाहून थेट दादर, माहीम या भागाला सहज पोहोचणं या ब्रिजमुळे नागरिकांना सोपं जात होतं. पण त्याचं पाडकाम करण्यात आल्यानं गैरसोय झाली होती. जुन्या ब्रिजवरती अनेक त्रुटी निर्माण झाल्या होत्या. पूर्वी या ब्रिजवरून चालताना नागरिकांना सुरक्षेचा मुद्दा भेडसावत असे. गर्दुल्ले, चोरी आणि अनेक अपघातजनक घटना या झेड ब्रिजवर घडल्या. या सगळ्याचा विचार करून नव्या ब्रिजमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं बदल करण्यात आले.
माटुंग्याचा झेड ब्रिज जो आहे तो लवकरात लवकर पूर्ण करण्याचा जो प्रयत्न आहे तो मध्य रेल्वेद्वारा केला जात आहे. साधारणपणे पुढच्या एक पंधरा ते वीस दिवसामध्ये हा जो झेड ब्रिज आहे तो प्रवाशांच्या वापरासाठी खुला करण्याचा प्रयत्न आपला केला जात आहे. यामध्ये जी शेवटची कामं आहेत, काही त्याच्यावरती जे आपण छप्पर देतो, रूफ देतो, ते रूफचं काम त्याच्यामध्ये बाकी आहे. ते काम एकदम युद्धपातळीवरती केलं जात आहे. सोबतच त्याचं सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं जे संचालन असतं ते आपण चेक करतो आहोत.
नवीन z bridge जुन्या झेड ब्रिजच्या तुलनेत मोठा आणि रुंद असून यामुळे प्रवाशांना सहज प्रवास करता येणार आहे. माटुंगा पूर्व पश्चिमेला जोडणारा महत्त्वाचा हा ब्रिज फेब्रुवारी अखेरपर्यंत खुला होण्याची शक्यता आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.